नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
नवनाथ पिराजी धनवटे यांना शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीसचा पुरस्कार देण्यात आला. श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर अहिल्यानगर येथील व्हीआयपी गेस्ट हाऊस येथे श्री.नवनाथ पिराजी धनवटे यांना शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार व्हाईस प्रेसिडेंट मूर्ती सर, लोखंडे साहेब, गोंदियाचे डीवायएसपी डॉक्टर श्री दत्ता विघावे सर ह्यांच्या शुभहस्ते देण्यात आला. याप्रसंगी कॉलेज मित्र संजय ढवण, दिगंबर पिनाटे, देवराम तुपे, साठे सर, प्रतापराव पठारे साहेब, प्रकाश थोरात, श्रीराम नागरे, सुरेश शिंदे, दिगंबर मोरे आदी उपस्थित होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.